अरे बापरे, कोण आलं, कोण आलं?
नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत, आनंदात आणि स्वस्त असाल. तर आता वाजलेले आहे 5:30 आणि आज मी तुमच्यासोबत माझा 5:30 ते 8:30पर्यंतचा रुटीन व्हिडिओ शेअर करणार आहे, कारण आज मला जायचं आहे बाहेर. त्यामुळे मला 8:30 वाजेपर्यंत सर्व कामं, स्वयंपाक, cleaning, भांडे, देवपूजा सर्व आवरायची आहेत. तर मग मी घाईघाईतला माझा रुटीन कसा असतो ते आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. 5:30 वाजलेले आहेत, मी उठलेली आहे आणि आता फ्रेश होते आहे. थोडं केस विचरते, थोडं मालिश केल्यासारखं, म्हणजे कसं झोप निघून जाते. असं डोळ्यावर पाणी घेतलं, फ्रेश झालं की. आणि त्यानंतर आधी मी गॅसचा ओटा एकदा हात फिरवून घेते आणि एकदा ओटा पुसून घ्यायलाच पाहिजे असं म्हणतात. सो मला ती सवयच पडलेली आहे. तर एकदा गॅसचा ओटा पुसून घेते आणि त्यानंतर मी इथे गरम पाणी, निंबू आणि शहद घेत आहे. आणि नेहमी मी पाणी पिताना, सकाळचं पाणी पिताना विशेषतः मलासनमध्ये बसूनच पाणी घेते आणि एक ग्लास संपवायला मला कमीत कमी 10 मिनटं तरी लागतात. आणि हे पाणी पिण्याआधी मी ब्रश करत नाही किंवा चूळही भरत नाही, कारण आपण रात्रभर झोपलेलो असतो तर आपल्या तोंडात जी लाळ जमा होते ती आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी खूप जास्त महत्त्वाची असते. आणि अशा प्रकारे पाणी पिलं की ती पूर्ण लाळ आपल्या शरीरात जाते आणि ती आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायदेशीर असते. पण आता बऱ्याच जणींना किळस येते ब्रश न करता पाणी प्यायची, पण त्यासाठी मी रात्री झोपताना छान व्यवस्थित ब्रश करून पूर्ण माउथवॉश करूनच झोपत असते. त्यानंतर मी आता आंघोळ केलेली आहे. आज एक्सरसाइजला सुट्टी दिलेली आहे, कारण इतकासा वेळ आता माझ्याकडे नाही आहे. आणि कितीही घाई असली तरी मी स्किन केअर करायला मात्र विसरत नाही, कारण आंघोळ केल्यावर जर मॉइश्चरायझर वगैरे लावलं नाही तर स्किन लगेच ड्राय पडते. त्यामुळे मी आधी स्किन केअर केलं आणि त्यानंतर इथे अंगण वगैरे झाडायला घेत आहे. आधी चपला आवरल्यात. चपलीचं स्टँड आता जर छोटं वाटतंय कारण चपला भरपूर वाढल्यात मुलांच्या. त्यानंतर अंगण झाडत आहे. डोरमॅट आज अशा प्रकारेच क्लीन झटकून घेत आहे, फक्त धुवायला वगैरे माझ्याकडे अजिबात वेळ नाही, त्यामुळे फक्त झटकून घेतले आणि अंगण झाडून घेते. सोबतच उंबरठा क्लीन करते, पाण्याने धुवून घेते फक्त आणि त्यानंतर अंगण पण पुसून घेते.
आणि त्यानंतर मी फक्त किचन झाडून घेतलेली आहे, कारण बेडरूममध्ये मुलं आणि हॉलमध्ये आई झोपलेले आहेत. आणि त्यानंतर पूजा करायला लागलेली आहे. दररोज पूजा करताना मी आधी संपूर्ण मंदिर वरनं पुसून घेते, कारण भरपूर डस्ट येते. आणि त्यानंतर तुम्ही मंदिर बघितलंच, मुलं काल देवघरासोबत खेळले, त्यामुळे कुंकू वगैरे खूप सारं सांडवून ठेवलं मुलांनी. नंतर आधी मी दिवा लावते दररोज आणि नंतरच पूजेला सुरुवात करते. तसं दररोज मला 15 मिनटं तरी लागतात पूजेला. आज मात्र मी इतकं पटपटपट आवरलेलं आहे, 5 मिनटात पूजा आवरलेली आहे. आणि इथे बेडरूमच्या गॅलरीमध्ये माझी तुळस आहे, इथे पण अगरबत्ती वगैरे लावून घेत आहे. आणि पूजा झाली की कसं मला असं एकदम फ्रेश झाल्यासारखं वाटतं आणि इतर कामांना पण नंतर माझ्या स्पीड येते. आता मुलं इथे उठलेली आहेत, त्यामुळे आधी बेड वगैरे आवरून घेते. स्वयंपाक पण करायचा आहे आणि 8:30 वाजताच मला अकोल्याला जायला निघायचं आहे. आधी माझा विचार होता की स्वयंपाक आधी करावा, पण नंतर विचार केला cleaning आधी करून घेते, म्हणजे कसं स्वयंपाक केला लगेच जेवण आणि भांडे केले की लगेच कामं आवरता येतील. आणि इथे बघा, काल मी इतकं छान गॅलरी पूर्ण सेट केली होती, पण रात्री खूप सारं वादळ आलं आणि पुन्हा गॅलरी जशी तशी झाली. आणि इथे बेडरूमच्या गॅलरीमध्ये सुद्धा खूप सारे झाडं आहेत आणि आता मी माहेरी 3 ते 4 दिवस राहील आणि त्यामुळे झाडं खराब होतील म्हणून ती पण इथे मी ग्रुपने ठेवत आहे आणि खूप सारं पाणी टाकून जात आहे. त्यानंतर मी झाडून काढलं सर्व आणि आता
पोछा मारत आहे.
वादळामुळे दोन्ही गॅलरी खूप जास्त डर्टी झालेले आहेत. सोबतच तुम्हाला माझा मॉपही दिसत आहे, खूप जास्त काळा झालेला आहे. मॉप हेड मी मार्च महिन्याच्या स्टार्टिंगलाच चेंज केलेला आहे, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता खूप जास्त घाण झालेला आहे, कारण आमच्या घरात डस्टच तेवढी येते. आणि आता मी ते बदलणारही नाही आहे, उन्हाळा संपल्यावरच बदलेल. आणि इथे 6:45 वाजलेले आहेत, माझी संपूर्ण cleaning झालेली आहे. आरू पिहू पण उठले, आरूची आंघोळ झाली आणि आरू इथे बॅग भरत आहे. आणि पिहूचा पण प्रयत्न चालू आहे बॅग भरायचा, पण त्याला काही जमत नाही आहे. तर चला आत्ता स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण जर आणखी वेळ केला की मग बराच वेळ होईल. तर इथे मी आधी भांडे लावून घेतलेत आणि त्यानंतर आज मी बनवणार आहे चिवईची भाजी. आम्ही चिवईची किंवा चिवचिवची भाजी म्हणतात आमच्या अकोल्यामध्ये, तुम्ही काय म्हणता ते नक्की मला सांगाल.
तर बऱ्याच ठिकाणी काय करतात, ही भाजी निवडताना छोटी छोटी पानं तोडतात आणि ती प्रोसेस खूप जास्त वेळखाऊ असते. त्यामुळे मी काय करते, अशा प्रकारे सर्व भाजी चाकूने चिरून घेते आणि त्यानंतर त्यामधल्या ज्या मोठ्या मोठ्या काळ्या असतात त्या बाजूला काढते. त्यामुळे माझी मेहनतही वाचते आणि बराचसा वेळही वाचतो. जर एक एक पान तोडायला गेलं तर खूप जास्त वेळ खाते ही प्रोसेस. आणि भाजी चिरल्यानंतर मी या भाजीमध्ये कोरडे मसाले ॲड करून घेते. आता तुम्ही म्हणाल भाजी तर तू धुतलीच नाही, तर मी भाजी आधीच धुतलेली आहे. मी जेव्हा मार्केटमध्ये भाजीपाला आणते त्यानंतर सर्व भाजीपाला व्यवस्थित धुवून घेते.
तर इथे मी तिखट, मीठ आणि हळद, त्यानंतर छान वाटीभर बेसन ॲड करते आहे आणि थोडासा पाण्याचा शिडकावा करून हे सर्व मी एकजीव व्यवस्थित करून घेत आहे. मी नेहमी याच पद्धतीने भाजी करते. आता बऱ्याच बायका काय करतात की आधी भाजी शिजवून घेतात आणि त्यानंतर त्यामध्ये बेसन ॲड करतात, पण त्यामुळे काय होते, बेसन काहीसं कच्चं राहतं आणि भाजी पीठपीठ लागते.
त्यामुळे मग मी भाजी आणि बेसन असं मिक्स करून एकसोबतच शिजवून घेते. तर इथे मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये छान 2 पोळ्या तेल टाकलेलं आहे. त्यानंतर मोहरी तडतडली, त्यानंतर जिरं टाकलं आणि या भाजीसाठी छान मोठे 2 कांदे मी चिरलेले आहेत, कारण कांद्यामुळे या भाजीला खूप छान चव येते. तर कांदे आणि लसूण इथे मी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान शिजवून घेणार आहे. आणि बघा कांदा छान इथे शिजलेला आहे आणि त्यानंतर ही संपूर्ण भाजी यामध्ये मी टाकणार आहे.
ही भाजी करायला खरंच खूप जास्त सोपी आहे आणि अतिशय कमी वेळात होते, फक्त लेंदी आहे तर भाजी निवडायची प्रोसेस. तर तुम्ही जर अशा प्रकारे भाजी चिरून घेतली ना, तीसुद्धा तुम्हाला सोपी वाटेल. आणि ही भाजी चवीला खूप जास्त भन्नाट लागते, खूप टेस्टी लागते. आणि बस भाजी शिजत आली ना, सर्वीकडे इतका छान सुगंध दरवळला होता. तर आता यावर मी छान झाकण ठेवते आणि 10 मिनिट या भाजीची छान वाफ काढून घेते. त्यानंतर आपली भाजी तयार होऊन जाईल. तर तुम्ही इथे बघू शकता भाजी किती छान तयार झालेली आहे, अतिशय सुटसुटीत आणि छान कोथिंबीर ॲड केली. आणि ते सोबतच माझ्या पोळ्यासुद्धा चालू होत्या, कारण मला लवकर निघायचं आहे, त्यामुळे एकीकडे भाजी आणि पोळ्या चालू आहेत. तर भाजी इथे मी आता पॅनमध्ये काढून घेते. सोबतच आता माझी शेवटची पोळी इथे शेकत आहे. सर्वांची जेवणं झालेली आहेत, अहो पण जेवलेत, मुलं पण जेवलेत आणि आईंनी पण एक पोळी जेवलेत, कारण त्यांना सकाळी सकाळी जेवण जात नाही. आणि मला आणि अहोंना मात्र नाश्त्याची सवय असल्यामुळे आम्ही छान जेवण केलं. आणि त्यानंतर मग मी काउंटर टॉप आणि भांडी आवरायला घेतलीत. तर इथे मी भांडी आधी घासून घेतली, म्हटलं त्यानंतर काउंटर टॉप आवरावा, कारण तो बराच घाण झाला होता आणि सोबत मला खूप स्वच्छ करायचा होता, कारण मी 4 ते 5 दिवस नसणार आहे आणि थोडं जरी खरकटं राहिलं किंवा ओलावा राहिला तर मग कॉक्रोचेस होतात. त्यामुळे इथे मी काउंटर टॉप व्यवस्थित घासून घेतलेला आहे ताराच्या स्क्रबरने आणि त्यानंतर व्यवस्थित कोरडा करून घेतला. सोबत बर्नर पण क्लीन केलेत. आणि कितीही घाई असली तरी मी बेसिंग स्वच्छ करायला मात्र विसरत नाही, कारण त्याच्या जाळीमध्ये बऱ्याचदा
अन्न असतं आणि ते सडलं की मग घरभर वास होतो, सोबत त्यावर कॉक्रोचेस होतात. त्यामुळे बेसिंग इथे मी व्यवस्थित क्लीन करून घेत आहे. सोबत स्क्रबर आणि ज्याने गॅसचा ओटा वगैरे क्लीन केला तो कापडसुद्धा मी इथे स्वच्छ धुवून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे माझी पूजा पण झालेली आहे, गॅस ओटा पण छान आवरून झालेला आहे, भांडी पण झाली, बेडरूम, हॉल, गॅलरी सर्व अगदी क्लीन झालं, तेही 8:30 वाजेपर्यंत. आणि त्यानंतर आता मी इथे रेडी होत आहे. आणि आता बाहेर जायचं म्हटलं म्हणजे सनस्क्रीनशिवाय तर या दिवसाचं आपण बाहेर पडूच शकत नाही. तर मी इथे सनस्क्रीन लावून घेत आहे आणि अगदी छोटासा मेकअप करत आहे, फक्त पावडर लावत आहे आणि सोबत एक छान अशी न्यूड लिपस्टिक इथे यूज करत आहे. आणि झाला माझा मेकअपही डन. आणि आता आम्ही निघालोत. आधी आमचं ठरलं होतं अहो पोहोचून देणार होते, पण नंतर ठरलं की आई पण अकोल्याला येत आहेत, त्यामुळे मग आम्ही बसने जायला निघालो.
आणि ही आमची महाजनकोचीच बस आहे जी सॅटरडे आणि संडेला अवेलेबल असते आणि सोबतच ती टोटली फ्री ऑफ कॉस्ट असते, म्हणजे त्याचा एकही रुपया द्यावा नाही लागत, फक्त पास काढावी लागते. आणि अकोल्याला ती दोनदा येते, सॅटरडेला आणि संडेला. तर आता मी येऊन पोचलेली आहे माझ्या घरी आणि ही आहे माझी भाची. आता हिच्या रिॲक्शन बघा, आम्हाला बघून किती खुश झालेली आहे.
कुठं आहे पिल्लू? अरे बापरे, कोण आलं, कोण आलं? दीदी आहे. दादा कुठे आहे? दादा?
आणि ही आहे माझी आई. तर आता आम्ही छान 3-4 दिवस इथे मुक्कामाला आहोत, छान एन्जॉय करणार आहोत. सो चला मग, हा माझा छोटूसा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.